Nagpur-Goa शक्तीपीठ महामार्गाविरोधात सांगलीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. सांगली जिल्ह्यातल्या शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, अन्यथा प्रसंगी हातात बंदूक घेऊन गोळ्या घालू असा गर्भित इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिलाय. कोणत्याही भाविक शेतकरी अथवा वाहनधारकाची मागणी नसताना केवळ आमदार, खासदार आणि ठेकेदारांना देवाच्या नावाखाली जगण्यासाठी भाजपनं हा शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातलाय असा आरोप करण्यात आलाय.
आणि या ठिकाणी पुन्हा जर महामार्ग झाला तर ही सगळी गावं महापुराखाली येणार आहेत. आणि आमचा मणेराजुरी नागावसारखा भाग द्राक्षपट्ट्याचा आहे आणि आत-, आत-, हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून या परिसरातला शेतकरी द्राक्षेती करतोय, ती संपूर्ण द्राक्षेती उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठीच आम्ही राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. येत्या चोवीस तारखेला सा-, बाराही जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा टू गोवा हा असा महामार्ग जातोय, या महामार्गाच्या कक्षेत येणाऱ्या बाराही जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेराव आणि धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे.